सगळं का होत आहे माहिती आहे? ह्याचं मूळ आहे ऐन निवडणुकांच्या तोंडावर महापालिकेसाठी जे पक्षप्रवेश झालेले आहेत ते मूळ कारण मानलं जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज जे झालं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. असा हा कार्यकर्त्यांचा उद्रेक. आणि ते सोडा, इकडे नाशिकमध्ये महापालिका निवडणुकीमध्ये एबी फॉर्मची पळवापळवी पाहायला मिळाली. अक्षरशः एबी फॉर्मची पळवापळवी. भाजपमधील अंतर्गत संघर्ष या निमित्तानं चव्हाट्यावर आलेला आहे. आयारामांना तिकीट आणि निष्ठावंतांना नारळ असं मी मगाशी म्हटलं, हे सगळं देण्यात आलं आणि त्यामुळे नाराजीचा अक्षरशः स्फोट झालेला आहे. सविस्तर पाहूया. नाशिकमध्ये भाजपात एबी फॉर्मवरून राडेबाजी, एबी फॉर्मची पळवापळवी, महामार्गावर थरारनाट्य, फार्म हाऊसचा गेट तोडत भाजपा कार्यकर्त्यांचा हल्लाबोल. नाशिकमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी हा असा राडा भाजपात पाहायला मिळाला. एबी फॉर्म मिळवण्यासाठी नाशिकच्या शहराध्यक्षांचा पाठलाग करण्यापर्यंत मजल गेली. नाशिक मुंबई महामार्गावर भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांना भाजप आमदार सीमा हिरे आणि इच्छुक उमेदवारांनी घेरलं. आमदार सीमा हिरे यांनी सुनील केदार यांची गाडी अडवत त्यांच्या गाडीमध्ये बसूनच जाब विचारला. गाडीचा पाठलाग करण्यात आला आणि राजकीय घडामोडींचं केंद्रस्थान असलेल्या फार्म हाऊसमध्ये इच्छुकांनी प्रवेश करत थेट हल्लाबोल केला.
मला वाटतं मी महिलांचे भरपूर कामं पण केलेले आहेत, त्याबद्दल मी काही जास्त बोलायचं नाही आज. पण असं की माझ्या मागे एक स्त्री शक्ती खूप मोठ्या ताकदीने उभी राहणार आहे. माझ्यापेक्षा माझ्याबरोबर जे काम करणारे होते त्यांना थोडी नाराजगी होईल, म्हणून फक्त मी वाट बघतोय आज.
35-35 वर्ष पण काम केलं, त्यांचे एबी फॉर्म यांनी चोरून विकले. माझा फर्स्ट आरोप आहे या पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांचा. लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे आम्ही सर्व कार्यकर्ते जाणार आहे, आम्ही गिरीश भाऊंना सांगणार आहे, आम्ही गडकरी साहेबांना सांगणार आहे.
भाजपमध्ये अनेक इच्छुक उमेदवार असताना अनेक जुन्या कार्यकर्त्यांना तिकीटच देण्यात आलेलं नाहीये. आयाराम आणि नव्यांना तिकीट देण्यात आल्यानं भाजपाचे निष्ठावंत नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. आणि संघर्ष इतका वाढला की परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी दंगल नियंत्रण पथकाला बोलवावं लागलं.
हे बघा, त्यांना भारतीय जनता पार्टीचा संस्कार माहित नाही, ते असे उद्योग करतात आणि त्यांचा संस्कार बिघडलेला आहे, बाहेरून आलेल्यांचा संस्कार बिघडलेला आहे.
बाहेरून आलेल्यांमुळे संस्कार बिघडला का तुमच्या? बाहेरून आलेल्यांमुळे. पण त्यांना तुम्ही तिकीट दिलेत ना,
तुम्हाला माहिती का आम्हाला माहिती?
आम्ही सांगतो ना तुम्हाला कोणाला दिले तुम्ही.
ऐका ऐका, बरं सांगतो, मग तुम्हाला तुमच्याकडे यादी असेल तर आपण कृपया प्रकाशित करावी, आपण प्रकाशित करावी.
तुमच्याकडे नसली यादी तरी. मग निष्ठावानांना डावललंय तुम्ही, निष्ठावानांना डावललंय.
अजिबात असं झालेलं नाहीये.
काही दिवसांपूर्वी ठाकरे शिवसेना मनसे काँग्रेसमधून भाजपात आलेल्या नेत्यांच्या पक्षप्रवेशावेळी विरोध करण्यात आला होता. या विरोध करण्यात आलेल्या नेत्यांपैकी एका कुटुंबामध्ये 3 तिकीट्स देण्यात आलेली आहेत. भाजपने माजी महापौर विनायक पांडे यांची सून अदिती पांडे, काँग्रेसमधून भाजपात आलेले शाहू खैरे तसंच माजी महापौर यतीन वाघ यांच्या पत्नी हितेश वाघ यांना उमेदवारी दिली आहे. या निर्णयामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. तर इच्छुकांची संख्या जास्त आहे आणि त्यामुळे गोंधळ झाल्याची सारवासारव गिरीश महाजनांनी केली आहे. झालेल्या राड्याची चौकशी करून कारवाईचा निर्णय घेणार असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
खरं म्हणजे जे झालं ते अतिशय चुकीचं झालेलं मला असं वाटतंय, कारण आपल्याला माहिती आहे इथे जागा 122 आहेत, आमच्याकडे मागणारची संख्याच हजारामध्ये जवळपास होती, अनेक इच्छुक उमेदवार होते आणि त्यामुळे आज शेवटचा दिवस बी फॉर्म द्यायचा, चिन्ह द्यायचा आणि त्यामुळे अनेक लोकांना वाटलं की मलाही तिकीट पाहिजे, मलाही तिकीट पाहिजे आणि त्यामुळे या ठिकाणून बी फॉर्म देण्याचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी काही 100-150 सगळे कार्यकर्ते आले आणि त्यांनी या ठिकाणी गोंधळ घातला. ही वस्तुस्थिती आहे.
तिकीट वाटप आणि एबी फॉर्मच्या गोंधळामुळे नाशिक भाजपमधील अंतर्गत कलह उघडपणे समोर आलाय. महापालिका निवडणुकांअगोदरच झालेल्या नाराजीचा हा उद्रेक आत्ता मतदानाच्या वेळी भोवणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Nashik.